Yuva Kranti News चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपल्या स्टुडिओमध्ये नगर परिषदच्या मुख्याधिकारी CO madam Jayashree, doctor Jayashree Katkar ह्या इथे आलेले आहेत. तर त्यांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत. तर सर्वप्रथम 12वीचा रिझल्ट लागला आहे, तर नगर परिषद कनिष्ठ महाविद्यालयामध्ये 100% जो रिझल्ट लागला, तर त्याबद्दल तुमचे आणि शिक्षक वृंदांचे अभिनंदन. आणि 12वीचा जो रिझल्ट लागलेला आहे, तर त्यामध्ये मुलांचं करिअर कशा प्रकारे घडावं याबाबत आपलं मत काय आहे?
सर्व 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन आणि ज्यांना उत्तीर्ण नाही झाले त्यांनी नाराज न होता याच्या पुढे हा काही शेवट नाही असं समजून पुढे पुन्हा तयारी करावी अशा मी त्यांना शुभेच्छा देते.
12वीनंतर सर्वात संधी असलेलं क्षेत्र कोणतं आहे?
12वी, खरं तर 12वी हा शिक्षणाचा एक खूप महत्त्वपूर्ण टप्पा संपलेला असता 12वी असतो, 12वी झालेली आहे म्हणजे. याच्यानंतर आपल्याला जेव्हा पदवी घ्यायची असते किंवा पदविका घ्यायची असते तर त्याच्याबद्दल एक निर्णय घ्यावा लागतो. साधारणतः 12वीमध्ये विज्ञान विषय घेतात, कोणी कॉमर्स घेतं, कोणी कला घेतं, कोणी MCVC घेतं किंवा ॲग्रीशी संबंधित काही कोर्सेस घेतलेले असतात. त्याच्यानुसार पुढे त्यांना डिग्री कशामध्ये घ्यायची हे बऱ्यापैकी ठरतं. बऱ्याच लोकांचं हे असतं की आपल्याला 12वीनंतर आयदर मेडिकलला जायचं आहे किंवा इंजिनिअरिंगला जायचं आहे आणि जे ह्या दोन्हीमध्ये भाग घेऊ शकत नाहीत किंवा ज्यांना या दोन्हीमध्ये ॲडमिशन भेटत नाही ते नाराज होतात काहीसे. खरं तर नाराजीचं काहीही कारण नाही, केवळ कारण जगामध्ये केवळ डॉक्टर्स आणि केवळ इंजिनियर्सच अस्तित्वात नाही आहे, तर वेगळे वेगळे अनेक खूप काही क्षेत्र आहेत ज्याच्यामध्ये आपण करिअर करू शकतो. मेडिकल आहे, इंजिनिअरिंग आहे, याच्याशिवायही सायन्स ज्यांनी घेतलेलं आहे त्यांच्याशी कम्प्युटरशी रिलेटेडमध्ये, कारण याच्या पुढचं जग हे जास्तीत जास्त तंत्रज्ञान आधारित असणार आहे, तर त्याच्याशी रिलेटेड कम्प्युटर विभाग आहे किंवा सर्व्हिस सेक्टर आहे, त्यानंतरही नर्सिंग आहे, ॲग्रिकल्चरल आहे, हॉर्टिकल्चर आहे, फूड सायन्स आहे, बायोटेक्नॉलॉजीशी रिलेटेड वेगळे वेगळे विषय आहेत, वेटरनरी सायन्स आहे, ज्यात अनेक फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज आहेत, हे ज्यांच्याकडे सायन्स हा ज्यांनी 12वीपर्यंत घेतलेला असेल त्यांच्यासाठी आहे. कॉमर्समध्ये केवळ CA होणं हे एक कॉमर्सचं ध्येय नाही. तुम्ही कंपनी सेक्रेटरी होऊ शकता, तुम्ही अनेक डाटा सेग्रिगेशनशी रिलेटेड जे सब अनेक कोर्सेस असतात किंवा जो व्यापार चालतो, जागतिक व्यापार चालतो, त्याच्याशी संबंधित अनेकशे कोर्सेस उपलब्ध असतात. आर्ट्स ह्याला तर सगळ्यात शेवटचं महत्त्व लोक देतात, परंतु मी तर म्हणेल की आर्ट्स ह्या क्षेत्रामध्ये, कला या क्षेत्रामध्ये आपण खूप काही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कोर्सेस करू शकतो. केवळ लिटरेचरच घेऊन केलं पाहिजे असं नाही. आजकाल शिक्षक म्हणून खूप चांगलं करिअर करता येतं. वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या कौशल्य आधारित शिकवणे आपण घेऊ शकतो. त्यात तुम्ही शिल्पकलामध्ये जाऊ शकता, चित्रकलेमध्ये खूप चांगलं करिअर आहे. जे वेगळे वेगळे कला आधारित कोर्सेस आहेत. खूपसे असे सेक्टर आहेत की जे केवळ मेडिकल आणि इंजिनिअरिंगपर्यंत संपत नाहीत. अनेक डिप्लोमा कोर्सेस, त्याच्यासोबतच ज्यांना डिग्री न करता लवकर करिअर करायचं आहे त्यांनी वेगळे वेगळे डिप्लोमा आहे. ITIमध्ये अनेक कुशल मनुष्यबळाची आपल्याला पूर्ण जगात कमतरता आहे आणि त्यातल्या त्यात भारतात तर खूपच जास्त कमतरता आहे. तर आपण कौशल्याधारित ITIचे कोर्सेस आहेत, डिप्लोमा कोर्सेस आहेत, हे केले तर एक खूप चांगलं करिअर आपलं बनू शकतं. त्याच्यामुळे केवळ मेडिकल किंवा इंजिनिअरिंग ह्याच्यापर्यंतच लिमिटमध्ये न राहता किंवा याच्यापर्यंतच मर्यादित न राहता आपण वेगळ्या वेगळ्या गोष्टीमध्ये आपण पुढे शिकून एक चांगला माणूस म्हणून आपण उत्तम करिअर करू शकतो.
मुलांच्या गुणानुसार निवड न करता त्यांच्या आवडीनुसार निवड करणं हे कितपत योग्य आहे?
कसं आहे मॅडम की केवळ मार्क्स घेतले म्हणजे ती त्याची आवड आहे असं नाही आहे. असे कितीतरी मुलं आपण असे बघतो की मुलं मार्क्स घेतात, अभ्यास करतात, त्याच्यामागे आईवडिलांचा रेटा असतो किंवा सामाजिक दबाव असतो, मित्रांचं मैत्रिणींचं हे असतं की मी हे घेतलेलं आहे, परंतु ती त्याची आवड असेलच असं नाही. आणि जिथे आवड असते तिथे माणूस खूप चांगल्या पद्धतीने काम करतात, त्याचा आनंद घेऊन ते शिक्षण करतात, ते आनंद घेऊन ते काम करतात. जसं की प्रशासन हे माझी पॅशन होतं, माझी आवड म्हणजे मी हे काम मनापासून करू शकते. तसं केवळ गुण भेटले किंवा जास्त गुण भेटले म्हणून आर्ट्स नाही घ्यायचं किंवा कमी गुण घेतलं म्हणून तुम्ही कौशल्य आधारित का डिग्री नाही करायची किंवा त्याच्यात करिअर नाही करायचं असं करू नये. त्यांची जी ज्या विद्यार्थ्याची जी आवड आहे त्याच्यानुसार त्याला पुढे शिक्षण घेतलं पाहिजे, त्याच्यानुसार त्याने काम करू दिलं पाहिजे असं मला आवडतं.
विद्यार्थ्यांचा मानसिक दडपण टाळण्यासाठी आपण काय उपाय सांगाल?
विद्यार्थ्यांना कमीत कमी त्यांच्याकडनं आपण अपेक्षा ठेवावेत की तू हे केलंच पाहिजे, तुझ्या इच्छा असो किंवा नसो, हे मला हे करून हवं आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर हे आधी पालकांनी ठरवलं पाहिजे.
जग काय म्हणतंय हा विचार पालकांनी आणि मुलांनी हा सोडून दिला पाहिजे की माझा मुलगा, शेजारच्यांचा मुलगा काहीतरी खूप काही वेगळं करतोय आणि माझ्या मुलाने तसं नाही केलं तर मी काय म्हणू लोकात. हे जे सामाजिक बर्डन आहे हे त्या मुलांनी आणि पालकांनी सोडलं पाहिजे. त्याच्यासोबतच त्यांनी चांगला व्यायाम केला पाहिजे. मोबाईलमध्ये व्हर्च्युअल मित्रमैत्रिणी न शोधता प्रत्यक्षमध्ये, माणूस हा सामाजिक प्राणी आहे, तर प्रत्यक्षामध्ये मित्रमैत्रिणी जीवाभावाची, कमीत कमी का असेना पण जीवाभावाचे असले पाहिजेत. त्यांच्याशी आपल्या भावना शेअर केल्या पाहिजेत. पालकांनीही मुलं आपल्याशी जास्तीत जास्त मोकळेपणाने वागतील आणि ते जास्तीत जास्त अभ्यासावर लक्ष देतील, आनंददायी वातावरण ठेवलं पाहिजे असं मला वाटतं.
कमी गुण ज्या मुलांना मिळालेले आहे तर त्यांचं चांगला करिअर घडू शकते की नाही, याबाबत काय मत आहे?
मार्क्समध्ये किती पर्सेंटेज आहे ह्याच्यावर तुम्ही आयुष्यात किती पुढे जाता ह्याचा काही संबंध नाही असं मला वाटतं. आईन्स्टाईनही एकेकाळी त्याच्या गणितामध्ये फेल झाला होता, पण आज आईन्स्टाईनशिवाय विज्ञान हा विषय कंप्लीट होत नाही. त्याच्यामुळे कमी मार्क्स आहेत म्हणून एखादं मूल पुढे जाणार नाही असं होऊ शकत नाही. उलट मी म्हणते की ज्याच्यात मुलांना आवड आहे, काही मुलं कमी मार्क्स घेतात परंतु ते उद्योगी असतात आणि ते त्याच्यात खूप पुढे जातात. त्याच्यामुळे मार्क्सवर मुलांचं आयुष्यात पुढे काय घडतील हे फार पालकांनी हे त्याच्यावर बर्डन देऊ नये.
पालकांसाठी मी काय मार्गदर्शन कराल?
पालकांनी मुलांना लहानपणापासून अभ्यासासोबतच अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये पण बाकीच्या कलागुणांनाही त्यांच्या वाव देता येईल. त्यांना जास्तीत जास्त खेळायला पण भेटेल, त्यांना जगात काय चाललेलं आहे याच्याबद्दलही माहिती जास्तीत जास्त असेल आणि तो एक चांगला माणूस कसा घडेल हे बघण्याकडे लक्ष द्यावं असं मला वाटतं.
धन्यवाद. तुम्ही Yuva Kranti News चॅनलच्या स्टुडिओमध्ये आले आणि तुमचं चांगलं अमोल असं मार्गदर्शन आम्हा सगळ्यांना मिळालं, पालकांना पण मिळालं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. नमस्कार.